कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली काळकाई कौंड परिसरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण गेले होते. रामजी सुभेदार सैन्यातून निवृत्त झाल्यावर काही काळ दापोलीत वास्तव्यास होते. बाबासाहेबांचे बालपण ज्या घरात गेले ते घर अजूनही बाबासाहेबांच्या पदस्पर्शाचे साक्ष देत आहे.
या दिवशी आपण समाजाला हे चांगले मार्गदर्शन करू. माझी इच्छा आहे की या सर्वांना या मार्गदर्शन हा विचार ठेवून अशी मी अपेक्षा करतो. आणि बंधूंनो, मी सांगू इच्छितो की येत्या बारा तारखेला आपल्या वंचित बहुजन बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आपण सर्वजण या दुःखित दिनाबद्दल इथे ह्या शोक व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण इथे सामील झालो. या सर्वांचं मी प्रथमतः अभि आभार मानतो आणि विचार मंचावरील अध्यक्ष महोदय तसेच विचार मंचावरील सर्व मान्यवर मंडळी यांचे सुद्धा आभार मानतो. बंधूंनो, सहा डिसेंबर हा आपल्या जिव्हाळ्याचा एक विषय आहे आणि या दिवशी आपण शोक व्यक्त केला पाहिजे. मला वाटतं की या दिवशी कुठला राजकारणाचा विषय नसावा असं प्रामाणिक मत माझं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व्यक्त करतो. आणि सर्व ज्या ज्या मान्यवरांनी
डॉक्टर बाबासाहेबांचे वास्तव्य लाभलेल्या त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वस्तूला पाहण्यासाठी कोणता आजही अनेक अनुयायी या ठिकाणी येत असतात. बाबासाहेबांच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देणारे हेच ते छोटेसे टुमदार घर. याच घरात सुभेदार रामजी सपकाळ आंबेडकर यांचे कुटुंब वास्तव्यास होते.
चांगले उद्बोधक असे विचार मांडले असतील, ही टाळ्या वाजवण्याची वेळ नाही आहे. बाबासाहेब तुमच्यातून आमच्यातून निघून गेले आहेत, हे दुःख आहे आपल्यासाठी. आम्ही दुःखाला पण तसंच मानतो, सुखाला पण तसंच मानतो. मग सांगितलं आणि धर्माचं राजकारण ज्या ठिकाणी तसं करायला पाहिजे होतं तसं आपण करत नाही, हे सगळे आपल्या चुका आहे. आणि मग अडुसष्ट वर्ष झालेल्या चुका आपल्या सुधारायच्या आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी प्रत्येकाने शपथ घेऊया, बाबा आमच्या जीवनामध्ये आणि आमच्या वागण्यामध्ये काही चुका झाल्या असतील, या आपल्या संघटनेचा कोणताही कार्यक्रम असू दे, त्या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावणारे एकमेव असे अधिकारी आपल्याला लाभले आणि त्यांचा आदर्श नेहमीच आमच्या तरुण पिढीमध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी मग आमचे वीरेंद्र येलवे असतील, संतोषभाई धोत्रे असतील, आमचे बहुजन समाज पार्टीचे सन्माननीय प्रवीणजी असतील आणि आमचे अनिलजी असतील, शेवटी
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या बालपणीच्या आठवणी जिवंत ठेवण्याचे काम दापोली येथे या वास्तूमुळे होत आहे.
आपण स्पेशली बहुजन सेवा संघाच्या माध्यमातून मागे पुढे आपण नक्की याचा विचार करू, परंतु
विश्ववंदनीय दहा डिसेंबरचा बुद्ध, स्त्रियांचे उद्धारक महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे हक्कदाते राजर्षी शाहू महाराज आणि या थोर विचारवंतांच्या विचारांना आपल्या राज्यघटनेमध्ये या दिवशी समाजाला हे चांगले मार्गदर्शन करू शकतो. माझी इच्छा आहे की या सगळ्यांना त्या युवा समाजाचा हा विचार पेरू अशी मी अपेक्षा करतो. आणि बंधूंना मी एक सांगू इच्छितो की येत्या बारा तारखेला आपल्या वंचित बहुजन
श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून या ठिकाणी मी माझ्या विश्ववंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुकेश साहेब.
सर्वांची गर्दी असल्या पाहिजे. आणि म्हणून काही गोष्टी आपल्या संघटनेच्या असतील, त्या संघटनेच्या गोष्टी काही चुकल्या असतील त्या सुधारून आपण सर्वांना आपण सर्वांना समान न्याय दिला तर सर्वजण आपल्याला न्याय देतील. आणि म्हणून आपण सर्वांना न्यायाच्या भूमिकेतून पाहूया एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि लांबच चाललेलं माझे जे काही दोन शब्द आहेत त्या शब्दांना पूर्णविराम देतो. आणि परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बंधूंनो टाळ्या त्या ठिकाणी वाजत होत्या. आपण काही गोष्टींचं लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेबांचा महापरि
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.